नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या आजनी गादा मार्गावर निरंजन लॉन समोर मोकळ्या मैदानात सुरू असलेल्या जुगारावर पोलिसांनी धाड टाकून आठ जुगाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई दिनांक अकरा फेब्रुवारीच्या सायंकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान करण्यात आली. या कारवाईमध्ये पोलिसांनी बावन्न ताश पत्त्यांसह मोबाईल फोन, सहा दुचाकी वाहन, नगदी रोख रक्कम असा एकूण चार लक्ष वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फैजान अहमद वल्द मोहम्मद याकूब वय तीस वर्ष राहणार फुटाणा ओळी, मोहसिन अहमद वल्द शकील अहमद वय तीस वर्ष राहणार नया बाजार, मोहम्मद शाहबाज वल्द इस्तेहाक अहमद वय तीस वर्ष राहणार वारिसपुरा, खालिद कमाल वल्द वकील अहमद वय छत्तीस वर्ष राहणार प्रबुद्ध नगर, सर्व राहणार कामठी तसेच या गुन्ह्यातील फरार आसिफ, कुर्बान, मुस्तकीन जमाल व इतर आहे. पोलिसांनी जुगार खेळणाऱ्यांविरोधात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा नुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद पोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप भिताडे यांच्या टीमने केली आहे.